गणपती बाप्पा लालबागचा राजाचा विजय असो.
मोरया. विजय सो.
ही शान कोणाची?
लालबागच्या
ही शान कोणाची? गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पहिलाच दिवस आहे, काय गर्दी नसेल. चला चला चला, एकदम बेकार गर्दी. पहिला दिवस ना, पहिल्या दिवशी जाम चक्का चक्का. एक दोघी जणी तर डायरेक्ट बेशुद्ध होऊन पडल्या. साडेबारा वाजला, आज जेवायला भेटेल. बघूया काय काय जेवायला येईल. मेनू मध्ये तुम्हाला सांगतो काय काय आहे अंबानीच्या जेवणाचा मेनू. बोला गणपती बाप्पा. म्हणजे वैतागल्यानंतर कोण बोलायलाच तयार नाही, तर एक एनर्जी निर्माण केली.
नाहीये मनात.
थकाव पार्टी.
भैया वेगळाच नाव आहे यांचा.
आमची मगाशी एनर्जी पूर्ण डाऊन झाली, आता समोर आलेल्या राजाच्या एनर्जी एकदम एकदम अशी वाढली, भारी वाटायला लागले आता.
लय भारी वाटायला.
गणपती बाप्पा लालबागच्या राजाचा. ब्लॉग एंड करायचा टाइम आला ना, माणसं नाही काले. नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि गणेश चतुर्थी आहे ना, पहिला दिवस आहे ना, पहिल्या दिवशी चाललो ना मी लालबागचा राजा. तर चाललो, चला जाऊया आज, बघूया किती गर्दी आहे, कसा दर्शन भेटते आपल्याला. वाटत नाही दर्शन तसं लगेच इझी भेटेल, पण जाऊया, घेऊया दर्शन. आणि तुम्हाला पण दर्शन घडवतो, तुम्ही पण दर्शन घ्या आपल्या Nitesh and teju या यूट्यूब चॅनलवर. आणि नवीन असाल या यूट्यूब चॅनलवर तर नक्की आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा. बघूया, सर्वजण बोलतात का पहिले पाच दिवस गर्दी कमी असते, तर नक्की काय आहे, आज दिवस पहिला आहे बाप्पांचा आगमनाचा, तर आपण बघूया किती गर्दी आहे ती. आम्ही नक्कीच तुम्हाला अपडेट देऊ का किती गर्दी आहे.
चला
बाय.
बाय. माझी बायको बाय करते लगेच, बाय बी नाही, आपल्याला जावंच आहे. सकाळी बघा सहा वाजलं, गुड मॉर्निंग झाली, चल निघलो तर आम्ही. चला तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा लालबागच्या राजाचा. चला तर आज चाललोय इको गाडीशी जुईनगर पर्यंत. जुईनगरशी आपण जाणार आहोत ट्रेनशी. तर सफर चालू झाला आपला, तर जाऊया. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसला नटून थाटात,
राजा बसलाय थाटान.
राजा बसलाय थाटान.
यायला गणेश न गर्दी पुन्हा लालबाग राजाच्या तेजान मान घालाया राजाला ठेवलंय दही दूध माटात लालबागचा
चिंतामणीचा आज लय भारी वाटते मूर्ती चिंतामणीची. राजा माझा बसलाय थाटान.
नटून
आता आम्ही जुईनगर स्टेशनवर पोहोचलो. थोड्याच वेळानं आमची सी एस टी ट्रेन येणार आहे आणि देव जाणो लालबागचा राजा जाणो, म्हणजे अशी ट्रेन म्हणजे एकदम गच्च भरलेली नाही पाहिजे, नाही तर जाम वैताग येईल. गेले वेळी आम्ही लय कुर्ल्या म्हणजे कुर्ल्यापर्यंत अख्खी भरलेलं असतं, तर लय वांदं झालं. तर आज गणपती बाप्पा मोरया, ट्रेन भरलेली नाही पाहिजे. दोन मिनिटांनी येईल, जाऊ ट्रेनची मस्त डायरेक्ट लालबागला.
गणपती बाप्पा लालबागचा राजाचा विजय असो.
मोरया, विजय सो.
ही शान कोणाची?
ही शान कोणाची? चला तर लालबागच्या राजाचं दर्शन घेवाला चला जाऊया. ट्रेन आली बघा, समोरच आहे, जाऊया पटापट. चला जाऊया पटापट, ट्रेन आलेली आहे आपली. इकडे तू दरवेळी अशीच करतेस आणि आम्हाला इथं राहावं लागतंय. हे बघा खाली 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 बसायला जागा भेटली, सर भरपूर जागा आहे. नाही तर गेले वेळी आलतो लय बेकार, अख्खी ट्रेन भरलेली गच्च जाम. आपण वृंदावनला जाताना कसं होतं, असा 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 तू असा तू असा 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 कधी कधी गर्दी ती बाबा बाबा. आज लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला चाललो होतं. फायनली गणपती बाप्पा मोरया. म्हणजे खाली आहे, खाली आहे, अख्खी ट्रेन खाली आहे. पुढं भरेल का नाही माहिती नाही, पण आता तर बसायला भेटेल आम्हाला. बाबा बाबा हाल हालते हालते ट्रेन हालते. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो बघा कुठल्या स्टेशनला आहे बघा, सँडल्स रोड आता हे स्टेशन आहे. इथं पोहोचलो आणि इथनं आता चालत चालत लालबागला जावायचं आपल्याला. मला अजूनपर्यंत काय माहिती नाही करता, पण जाऊया, हॅलो हॅलो चालत जाऊया. कुठल्या साईडला जावायचं काय ते पण नाही माहिती. ए चला ये साईडशी.
अगला स्टेशन चिंचपोकली. कृपया गाड़ी गाड़ी के समय गाड़ी के पायदान और प्लेटफॉर्म के बीच के अंतर पर ध्यान दें.
पार पाच तास पार पार
Next station, Chinchpokli.
मित्रांनो आज पहिला दिवस गणपतीचा आणि चिंचपोकळीला स्टेशन पासूनच गर्दी बघा किती आहे, भरपूर अशी गर्दी. आणि चिंचपोकळीचा राजा हा बघा इथं पोहोचलोय आपण चिंचपोकळी.
चिंचपोकळीचा चिंतामणी पहिला दिवस आणि आता अभिषेक चालू आहे ना. गर्दी भयानक अशी गर्दी आहे. सकाळ सकाळ गर्दी बघा.
खालून मला वाटतं खालून.
पूर्वरूपम अकारो मध्यम रूपम अनुस्वार शासरूपम बिंदुरुक्तरूपम नादसन्धानं सरिता संधि शेषा गणेश विद्या गणपती मूषकादि छन्दः गणपती देवता. ओम गं गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो पुष्पेषु पूजितं वक्तानुकं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टियादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति नित्यं.
चिंचपोकळीच्या राजाचा जय असो. चला त्या दर्शन झालाय, जाऊन येऊयात. चिंचपोकळीचा चिंतामणी दर्शन एक नंबर झाला, मस्त भारी वाटला. आता जाऊया लालबागला. लालबागला गर्दी बघा, लालबागच्या राजाच्या दर्शनाची गर्दी एक नंबर वाढलेली आहे भरपूर. ही चरण दर्शन नाही, चरण दर्शन नाही, मुखदर्शनाची लाईन नाही आहे. लाईन बघा इथं आतमध्ये भरपूर लाईन झाली सर. जाऊया आपण, जाऊया आता. आता जाऊया लालबागच्या राजाचं दर्शन घ्यावं. पण पब्लिक बघा, बाबा बाबा बाबा, हे बघा सकाळीच पब्लिक, पहिला दिवस ना पब्लिक बघा राजाचं दर्शन घ्यावाला. बाबा ही मुख दर्शनाची लाईन आहे ना नितीन? मुख दर्शनाची लाईन आणि गर्दी बघा किती आहे, बेकार गर्दी बेकार. बाबा बाबा मला वाटतं एक किलोमीटर चाललं असेल, हे बघ अशीच लाईन आहे. चला चला भाविकांनो पुढे चला. बाबा बाबा एकदाची भेटली लाईन. लाईनीचा लास्टचा टोक.
ती कमी असणार.
ए दोन दिवस लागतील.
बाबा बाबा
पाणी बिणी घेऊन
इथनं किती टाइम लागेल काय सांगता नाही आहे. बाबा बाबा एक किलोमीटर पुढे आलो, अख्खा जाम, अख्खा जाम.
पाणी पाणी घेऊन घे.
teju किती वाजता लाईन लागलो?
सव्वा नऊ ला लाईनला लागलोय आणि आता किती वाजला?
किती वाजले Himanshu?
Nine thirty seven.
Nine thirty seven.
हे बघा नाईन थर्टी सेवन, म्हणजे साडेनऊच पकडा चला, दहा मिनिटं एक्स्ट्रा झालं. आता आपण बाप्पाचं दर्शन कधी होईल काय माहिती नाही, पण जाऊया बघूया किती टाइम होते, तुम्हाला नक्की सांगेन मी.
ते म्हणजे गणपती सांगायला काय ते शान काय लाल
ही शान कोणाची?
लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाचा ही शान कोणाची?
विजय लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाची.
ही शान कोणाची?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, लालबागच्या राजाचा.
असं आहे का?
अरे ते मंडलवाले असतील.
हे बघ तिथून पण घेतलं ना बघ. पोलीस दोन ठेवायला पाहिजे इथं.
अरे ते मंडलवाले आहेत ते बघ.
लेडीज पोल लेडीज पोलीस पण आहे. हा.
हे काय असं म्हणजे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. छोटे छोटे गणपती बाप्पा चालले तेव्हा कार मध्ये पण चालेल बघा बाप्पा. आणि गर्दी बघा, गर्दी चिकार होतोय, चिकार गर्दी होतोय. फुगलो व्यापरा फुगली रे बाबा बा.
पेपरा फुगली मग धुवा.
आम्हाला इथपर्यंत यावाला दीड दोन तास लागलं. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
छान.
मंगलमूर्ती. इथं अजून दोन तास लागले आम्हाला, लय अजून लांब जायचं आहे. ब्रिज बघा, ब्रिज जवळ आलाय. भाविकांना विनंती आहे, लाईनीत लाईनीत, पाठीमागे पाठीमागे, रांगेत रांगेत चालत राहावे, पुढे जावा पुढे जावा,
चालत राहावे, चालत.
मध्येच लागून
मध्ये घुसू नका. लाव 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 लाव.
हा, चला रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाची. पहिलाच दिवस आहे, काय गर्दी नसेल. चला चला चला
पोरशे घेते त्याच्याकडे.
ए, चला चला चला, उठा उठा,
लाईन में लाईन में
सावकाश सावकाश. बाबा बाबा, बेकार बेकार बघा, इथपर्यंत थांबलेलो. बेकार गर्दी, जाम बेकार गर्दी.
अरे आपण कधी झालो असतो पण आरती होती ना म्हणून.
चला फायनली आतमध्ये पोहोचलो. फायनली आता आतमध्ये पोहोचलो. प्रवेशद्वार बेकार लाईन आहे, बेकार. आता इकडची एवढी लाईन आहे, एकदम बेकार गर्दी. पहिला दिवस ना, पहिल्या दिवशीच जाम चक्का जाम. एक दोघी जणी तर डायरेक्ट बेशुद्ध होऊन पडल्या. बाबा teju थकली.
सोडा ना, थंड ना, लिंबू पाणी आहे ना.
हे बाबा येऊ पडली गली.
I am still
विषय संपला.
अजून आहे ना खेतवाडी वगैरे सोड.
खेतवाडी नाही आता डायरेक्ट घरा.
भाविकांना विनंती आहे,
कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये, महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये, जाऊ नये, जाऊ नये.
अंबानीचं जेवण कुठं आहे? अंबानीचं जेवण टायमिंग झाला साडेबारा वाजले.
अंबानीचं जेवण साडेबारा वाजला, आज जेवायला भेटेल. बघूया काय काय जेवायला येईल मेनू मध्ये. तुम्हाला सांगतो काय काय आहे अंबानीच्या जेवणाचा मेनू. नितीन, मेनू मध्ये काय आहे?
मेनूमध्ये गुलाबजाम अं, सोबत जिलेबी, कोंजऱ्या फ्राय, चोंग्या फ्राय, वांजऱ्या फ्राय, अं, चमला पस्ता गया आणि चमला पस्ता या
कोंजऱ्या फ्राय. चलो चलो मस्त भैया, चलो चलो चला मग खाऊया
सांगताना मानताना मास्को चमला त्याला कसिया बिलकुल
या. बापरे बाप, जाम मेनू चांगला आहे. चला जाऊया. गर्दी जाम आहे. लोक विसरलं का गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं लागलं, लालबागच्या राजाचं दर्शन घ्यावं लागलं, विसरलं, कोणच बोलत नाही. बोला गणपती बाप्पा
मोरया
लालबागच्या राजाचा
विजय असो. ही शान कोणाची?
ही शान कोणाची? ही शान कोणाची?
गणपती बाप्पा, गण
ही शान कोणाची?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सगळं सगळं विसरलं आणि कोणच बोलत होता गणपती बाप्पा मोरया म्हणून. म्हणजे वैतागल्यानंतर कोण बोलायलाच तयार नाही. तर एक एनर्जी निर्माण केली.
नाही मन्नत बिन
काकाऊ पार्टी
या वेगळाच नाव आहे यांचा.
सर सर्व काय पूर्ण होईल. बघा इथं बघा. दुराची उठी करते माळ मुक्ता बळाची, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया मोरया. मित्रांनो, दर्शनाची रांग, लाईन, गर्दी, भक्तजन बघा. आता फायनली या नावाकडे आहे ना, आठ तासाच्या नंतर आलो ना, आठ तासाच्या नंतर. अजून अं, राजा कुठं आहे पर्यंत आहे अजून माहिती नाही, पण जाऊया. थोडीशी लाईन फास्ट झाली, जाम अटकलं. बघूया किती टाइम लागते अजून. गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा. चला फायनली आता पोहोचू आपण. हे चल पटापट. बाबा अजून किती लांब आहे काय माहिती. इथं येवासाठी आम्हाला आठ तास लागलं या ठिकाणी येवासाठी. आई इथं आता डायरेक्ट पुढं. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा. फायनल लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाची मोरया मोरया.
एसी वाली फिलिंग आली एकदम अशी.
एकदम एसी वाली फिलिंग आली इथं. आणि अं, एवढा अं, म्हणजे एनर्जी लो झाली ना एकच हेडशी झाला.
दिसल बाप्पा, तुम्ही क्रॉस साईडला राशाला इकडे वा, नाही तर हकलतील डायरेक्ट.
ते साईडला चल, ते साईडला पण ते साईडला चल. एनर्जी मग अशी आमची प्रॉपर डाऊन झालेली आहे. ए नितीन, या साईडला ये, या साईडला ये, या साईड, या साईडला ये, या साईडला ये. आमची मगाशी एनर्जी पूर्ण डाऊन झाली, आता समोर आलेल्या राजाच्या एनर्जी एकदम एकदम अशी वाढली, भारी वाटायला लागले आता. आता तुम्हाला दाखवतोय, दर्शन घेऊ घेवा तुम्ही पण. ईशान कोणाची, ईशान कोणाची, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. लालबागच्या राजाचा. फायनली पोचलो लालबागच्या राजाजवळ आणि सगळ्यांचं मोबाईल वरती, हात वरती. गणपती बाप्पा लालबागच्या राजाचा. फायनली दर्शन झाला. नऊ तासानंतर मुख दर्शन झाला. आज जाम गर्दी होती, बेकार बेकार गर्दी, जाम भारी दर्शन.
कसा दर्शन भेटलाय, प्रसाद जेवण पाहिजे असं नाही.
नऊ तासानंतर मुख दर्शन, जाम भारी वाटला.
लालबागचे राजाचा दर्शन झाला. आता लाडू प्रसाद आणि कुंकू भेटलाय. आता जाऊया बाहेर, थोडं बघूया अजून किती गर्दी आहे. दर्शन झाला, आता प्रवेशद्वाराच्या इथं आपण आलो. हे बघा लालबागचा प्रवेशद्वार. ब्लॉग एंड करायचा टाइम आला ना, माणसं नाही काले. चला तर गाईज, दर्शन एक नंबर झाला आणि एक नंबर म्हणजे नऊ तास टोटल लागलं दर्शनाला, पण झाला दर्शन. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye, Tata.